INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल 59 प्रभागांतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने माजी ज्येष्ठ नगरसेवक एडवोकेट स्वप्निल बागुल यांनी अलीकडेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकुशल नेतृत्वाने प्रभावित होत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून त्याच अनुषंगाने सदर निवडणुकीअंतर्गत शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून एडवोकेट स्वप्निल बागुल यांना नगरसेवक पदासाठी उमेदवारी मिळाली असून त्याच अनुषंगाने एडवोकेट स्वप्निल बागुल यांनी खासदार डॉ श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉ बालाजी किणीकर तथा शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच गत अनेक वर्षांच्या समाजसेवारूपी कार्याच्या अनुषंगाने प्रभागातील जनता आपणास पुन्हा एकदा नगरसेवकपदी निवडून देत जनसेवा करण्याची संधी देईल असा विश्वास देखील यावेळेस एडवोकेट स्वप्निल बागुल यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.